आपणयांनापाहिलतका? दीपा देवानंद तायडे, वय 20 वर्ष, कांडलकर प्लॉट, अमरावती ही मुलगी हरवल्याची फिर्याद आशा देवानंद तायडे, वय वर्ष 40, कोल्हापुरी गेट पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. कुमारी दीपा तायडे ही दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 वाजता भाजीपाला आणायला जाते म्हणून घरून गेली. शोध घेतला असता सापडल्या नाही. कुमारी दीपा देवानंद तायडे यांचा वर्ण गोरा, उंची 5 फूट, गोल चेहरा, नाक सरळ, कानात काळ्या रंगाचे रिंग, डाव्या हातावर इंग्रजीमध्ये डी अक्षर गोंदलेले आहे. घरून जाते वेळी अंगात पांढऱ्या रंगाची टॉप, काळी लॅगिंग, सलवार परिधान केला होता. वरील वर्णनाची मुलगी कुणाला आढळल्यास त्यांनी कोल्हापुरी गेट पोलीस ठाण्यात 07212678133 या दूरध्वनी क्रमांकावर किंवा विनोद टेंभुर्णे, मोबाईल क्रमांक 9855467307 यावर संपर्क साधण्याचे आवाहन कोल्हापुरी गेट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी केले आहे.